Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर-आटपाडी मतदारसंघाला मिळणार मंत्रिपद. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून आमदार सुहास बाबर यांचे मंत्रिपदासाठी नाव निश्चित. आमदार गोपीचंद पडळकर हेही भाजपकडून मंत्रिपदाच्या शर्यतीत.
तुम्हाला हाडांचा त्रास आहे, विटा सोडून उपचारासाठी बाहेर जायचा विचार करताय? मग आहे ना विट्यातील डॉक्टर अक्षय बापट यांचं श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल. आमच्या उपलब्ध सुविधा: डिजिटल एक्सरे, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, स्पोर्ट्स मेडिसिन, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या व लिगामेंट शस्त्रक्रिया, जॉईंट रिप्लेसमेंट उपचार, फ्रॅक्चर, ॲक्सिडेंटवरील उपचार व शस्त्रक्रिया, मणक्याचे आजार, physiotherapy, special, semi special general room, cashless insurance सेवा उपलब्ध. तसेच डॉक्टर स्नेहा बापट यांचे श्रीकृपा होमिओपॅथिक क्लिनिक हे. आमचा पत्ता: श्रीकृपा ऑर्थोपेडिक हॉस्पिटल, विटा.
विधानसभा निवडणुकीचा निकाल लागून 8 दिवस झालेले असताना आता प्रतीक्षा आहे ती मुख्यमंत्री व मंत्रिमंडळाची. लवकरच मुख्यमंत्री कोण असणार याचा फैसला होणार असून आता खानापूर-आटपाडी मतदारसंघालाही मंत्रिपद मिळणार असल्याचे वृत्त आहे. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेकडून आमदार सुहास बाबर यांचे नाव मंत्रिपदासाठी जवळजवळ निश्चित झाले आहे. तर दुसरीकडे भाजपकडून जत विधानसभेचे आमदार गोपीचंद पडळकर हेही मंत्रिपदाच्या शर्यतीत आहेत. त्यामुळे खानापूर-आटपाडी मतदारसंघाचे नाव आता राज्यभर चर्चिले जाणार आहे. शिवसेना पक्षातून बंड करून एकनाथ शिंदे यांनी भाजपबरोबर सत्ता स्थापन केली आणि या सत्ता स्थापनेत दिवंगत आमदार अनिल भाऊ बाबर यांचा मोठा वाटा होता. सलग 2 वेळा आमदार झाल्यानंतर आणि ज्येष्ठ अभ्यासू आमदार म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात होते. त्यांना पाठीमागील मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळेल अशी आशा होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी तसे बोलूनही दाखवले होते, परंतु त्यांचे काही महिन्यांपूर्वी निधन झाले आणि या ठिकाणी त्यांचे सुपुत्र सुहास बाबर यांना काम करावे लागले. सध्या सुहास बाबर हे शिवसेनेमधील निवडून आलेल्या टॉप 5 आमदारांमध्ये जास्त मते घेणारे आमदार आहेत. तसेच स्वर्गीय आमदार अनिलभाऊ बाबर यांचे मतदारसंघातील जनतेचे राहिलेले स्वप्न एकनाथ शिंदे हे पूर्ण करणार आहेत. नवनिर्वाचित आमदार सुहास बाबर यांना ते आपल्या मंत्रिमंडळात घेणार आहेत. तशा हालचालीही वरिष्ठ पातळीवर सुरू असून त्यांचे नाव मंत्रिपदासाठी जवळपास निश्चित झाले आहे. तर दुसरीकडे याच मतदारसंघातील रहिवासी असणारे आमदार गोपीचंद पडळकर हे देखील भाजपचे निष्ठावान नेते आहेत. त्यांनी थेट जनतेतून जत विधानसभा निवडणूक लढवली आणि त्या ठिकाणी त्यांनी विजयही मिळवला. देवेंद्र फडणवीस यांचे ते विश्वासू सहकारी आहेत, त्यामुळे त्यांचे देखील नाव मंत्रिमंडळाच्या शर्यतीत आहे. त्यांना देखील या मंत्रिमंडळात स्थान दिले जाणार असल्याचे वृत्त आहे. त्यामुळे आमदार सुहास बाबर यांच्याबरोबर आमदार गोपीचंद पडळकर हे दोघेही मंत्रिपदाच्या शर्यतीत असल्याचे विश्वसनीय वृत्त आहे. स्टार न्यूज मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.